मंडळी सुप्रभात. बऱ्याच दिवसांपासून एक मनातलं गाणं तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. काहीबाही कारणानं एक दोन ओळी लिहिल्या की तिथेच थांबून राहायचं. शेवटी आज पानावर उतरलंच. या गाण्याचं आणि माझं जरा जुनं नातं आहे बरं का. बोले तो स्पेशल. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात ना, अगदी तसंच. मला गाण्याची आवडही पाळण्यात असतानाच लागली असं खात्रीनं म्हणू शकेन. पूर्वी आमच्या घरी मोठा रेडिओ होता. अँटेना वगैरे जोडलेला असतो ना तसा. रात्री सिलोनवर गाणी ऐकता ऐकता झोप लागायची, ती सकाळी आकाशवाणी मुंबई बच्या बातम्यांनी जाग यायची. आई नेहमी सांगायची, मी तान्ही असताना तिची दिवसभर कामं चालायची, त्यावेळी मला रेडिओवर गाणी लावून रेडिओजवळच झोपवायची. गाणी ऐकत ऐकत मग मीही शांत पडून राहायचे. एका गाण्यात रेल्वेची शिट्टी इतकी बेमालूम वाजवली होती की जणू रेल्वे जवळून जाते की काही असं वाटायचं आणि ती शिट्टी वाजली की आमची स्वारी खुश व्हायची. आई आता नाही, पण आठवणी आणि गाणं मात्र चिरंजीवी आहे. आणि अखेरीस ते माझ्या मनातून भावनांना व्यक्त करत लेखणीतून उतरवण्याचा माझा अट्टहास. भारतीय चित्रपटांनी संपूर्ण जगात आपली एक वेगळीच ओळख निर्माण करून ठेवली आहे. त्यातील काही चित्रपट आणि चित्रपटातील गाणी अजरामर झालेली आहेत. काही हिंदी उर्दू भाषिक आहेत. तसेच काही साम्य म्हणजे की हे चित्रपट कोठेवाली अर्थात मुजरा करणाऱ्या तवायफ यांच्या कहाण्यांवर आधारित आहेत. दयार दिल की रात में चिराग सा जला गया, मिला नहीं तो क्या हुआ, वो शक्ल तो दिखा गया. नासिर काझमी यांचा हा शेर या गाण्याशी जरासा मिळता जुळता असावा, परंतु कहाणी मात्र वेगळी आहे. तुम्ही म्हणाल की एवढं फिरवून फिरवून सांगतेय तर चित्रपटाचं नाव तरी सांग. <laughs> मासूम मोहब्बत की कहाणी. निर्दोष किंवा पवित्र अशा अर्थाने नावाजलेला, निर्देशित लिखित कमाल अमरोही यांचा एक नाही दोन नाही तर तयार व्हायला तब्बल चौदा वर्ष लागलेला एकोणीसशे बहात्तर की सदी में हर एक की जुबां पे छाया हुआ पाकिजा. मीना कुमारीची अदा, राजकुमारचे एक से बढ़कर एक डायलॉग यांनी नटलेला पाकिजा. चित्रपटाची कहाणी, गाणी सगळं काही तुम्हाला माहितीच आहे. तर आता थोडं या स्पेशल गाण्याविषयी. चित्रपटातील नायिका साहेबजान ही तिच्या नृत्य अदाकारीने, गायनाने आणि सौंदर्याने नावाजलेली एक तवायफ आहे. रोज रोजच्या जीवनाला कंटाळून ती कोठ्यावरून पळून जाते. रेल्वेच्या प्रवासात तिचा डोळा लागला असताना तिच्या पायाजवळ कोणी एक चिठ्ठी ठेवून जातो. इन हसीन पैरों को ज़मीं पे मत रखना, मेले हो जाएंगे.
असा त्या चिठ्ठीवरचा मजकूर वाचून तिला त्याच्याविषयी न बघताही प्रेमभावना उत्पन्न होते. असं ऐकिवात आहे की एखाद्या व्यक्तीला पारखताना त्याच्या पायापासून अंदाज येतो किंवा त्याची पात्रता ओळखता येते. चित्रपटातील नायकाने कदाचित साहेबजानच्या कोमल पायांच्या ठेवणीवरून तिच्या सौंदर्याचा अंदाज घेतला असावा आणि तिनेही कदाचित अशा व्यक्तीला बिना देखे अंदाजे बयां उसको दिल देके मन ही मन प्यार का इजहार किया होगा. साहेबजानला प्रवासात जाता जाता सहज कोणीतरी आपली सुरत न दाखवताच भेटून जातं आणि ती देखील त्याच्या पुनर्भेटीची आतुरतेने वाट बघते. रात्रंदिवस ती बेजार होते की असा हा कोण आहे की ज्यामुळे मी माझे होशोहवास विसरून चालले आहे. आणि जराशी हताश होऊन ती मैफिलीत गाते.
चलते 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 यूं ही कोई मिल गया था, यूं ही कोई मिल गया था, सरे राह चलते चलते, सरे राह चलते चलते.
दिवसेंदिवस तिची स्थिती काहीशी वेड्यासारखी होते. लोक कुजबुजायला लागले, तिला नक्कीच प्रेमरोग झाला असावा. ती तिच्या सखीला म्हणते,
जो कही गई न मुझसे वो ज़माना कह रहा है, वो ज़माना कह रहा है कि फसाना के फसाना बन गई है, के फसाना बन गई है.
तिची ही नाजूक हालात बढती ही जा रही है. अखेरीस ती देवाला विनवणी करून म्हणते की वाट बघण्याची पण एक हद्द असते. हा इंतजार कधी संपणार? माझी त्याची भेट होऊन बोलणं कधी होणार? रात्रीसोबत हे दिवे देखील आता माझ्यासारखेच विझत चालले आहेत. माझं वाट बघणं अखेरीस कधी संपणार? गाण्याचं यमक गमक मस्त जुळून आलंय. गुलाम मोहम्मदांचं संगीत आणि लता दिदींचा स्वर्गीय आवाज. कसं वाटलं माझं आवडतं गाणं? मंडळी, यही रीत है ज़िंदगी की. अक्सर चलते चलते यूं ही कोई मिल जाता है, अपना सा होता है, एक खूबसूरत मोड़ पे न जाने कब गुमशुदा हो जाता है. न जाणो अशा किती नरगीस, साहेबजान, पाकिजा जिंदगीच्या बेनाम वाटेवर कुणाची ना कुणाची तरी वाट बघत असतील. चालत्या वाटेत कुणी भेटलंही असेल, नकळत अलविदा म्हणून गायबही होत असेल आणि त्या म्हणत असतील, तुम क्या करोगे सुनकर मुझसे मेरी कहानी, बेलुफ्त जिंदगी के किस्से हैं फीके फीके.
चलो, हम भी क्यों गवाए मौका किसी के इंतज़ार का, कोई ना कोई तो मिल ही जाएगा चलते चलते.
चलते चलते सरे राह चलते चलते.